नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. जर तुम्हाला बारावीत कमी गुण मिळाले तर टेन्शन नको, शिक्षण विभागाने घेतला हा मोठा निर्णय. यासंबंधी संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र बोर्डाचा बारावीचा निकाल जाहीर झाला आहे. राज्यात यंदाही मुलींनी बाजी मारली आहे. दरम्यान कमी गुण मिळाल्याने काही विद्यार्थी नाराज झाले आहेत, पण आता त्यांची नाराजी दूर करण्यात आली आहे. महाराष्ट्र शालेय शिक्षण मंडळाने या संदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. ज्या मुलांना कमी मार्क मिळाले आहेत ती मुलं पुन्हा बसू शकतात, असा निर्णय शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घेतलाय. बारावीच्या विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन करते. ज्या विद्यार्थ्यांना बारावीत कमी गुण मिळाले आहेत त्या कोणीही नाराज होऊ नये, त्यांच्यासाठी परीक्षा लवकरच घेण्याची सूचना केल्या आहेत. या संधीचा फायदा विद्यार्थ्यांनी घ्यावा असेही ते म्हणाले. दहावीचा निकाल सत्तावीस जूनला लागू शकतो. चोवीस तारखेपासून प्रवेश सुरू होतील असेही ते म्हणाले. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार जी मुलं बारावीत पास झाले आहेत परंतु ज्यांना कमी मार्क मिळाले आहेत ती मुलं पुन्हा बारावीच्या परीक्षेत बसू शकणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्व विषयासह बारावीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना श्रेणी सुधार योजनेअंतर्गत जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान असणाऱ्या दोन संधीची हाताशी असतील. जुलै ऑगस्टमध्ये विद्यार्थ्यांची पुरवणी परीक्षा घेतली जाणार आहे, ज्यासाठी सत्तावीस मे पासून शिक्षण मंडळाच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरता येणार आहे. याची नोंद सगळ्यांनी घ्यायचं आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.